नमस्कार, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज अ, बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर येथे अ, अजित पवार यांच्या समर्थनार्थ एक महिलांची अ, भली मोठी अशी रॅली निघाली आणि या अ, आपण इथं ब- बघतोय फोटोमध्ये किंवा दृश्यामध्ये बघतोय, ही रॅली निघाली आणि यानंतर या महिला सगळ्या एकत्र झाल्यात. इथं काही अ, गावातले ग्रामस्थही आपल्या बरोबर असणार आहेत. आपण या सगळ्यांच्याकडून या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काही अ, गोष्टी जाणून घेणार आहोत की अ, ज्यांची आज रॅली काढली होती त्याच अ, अ, गोष्टी आता यांच्याकडून आपण काही अ, जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार, आपलं अ, स्वागत आहे. अ, या विधानसभेकडे तुम्ही कशा प्रकारे बघता?
ही विधानसभा म्हणजे केवळ विकासाच्या मुद्द्यावर लढली गेलेली आमच्या नेत्यांनी, आदरणीय अजितदादांनी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक केलेली आहे.
अ, पण अजितदादाच अ, का असा असा एक जो प्रश्न आहे तो प्रत्येकाला विचारावा असा वाटतं.
अजितदादाच का, तर येत्या ह्या तीस वर्षामध्ये दादांनी जो बारामती तालुक्याचा जो विकास केला आहे, जिल्ह्याचा दर्जा बारामतीला देण्याचं काम दादांनी केलेलं आहे. विविध प्रकारचे आंतरराष्ट्रीय या ठिकाणी विमानतळ होत आहे, तुमचं महिलांसाठी ग्रामीण रुग्णालय केलेलं आहे, विविध योजना म्हणजे आरोग्याच्या सगळ्या यो- सगळ्या काही सुविधा असतील ते बारामतीमध्ये दादांनी केलं. आता परत त्यांनी कॅन्सर हॉस्पिटल देखील या ठिकाणी चालू करण्याचा मनोदय त्यांचा आहे. आ आयुर्वेदिक कॉलेज देखील बारामतीमध्ये त्यांनी केलेलं आहे. विकास काय सांगायचा राहिलाच नाही आहे, इतका विकास दादांनी जिल्ह्याला नाही तो बारामतीमध्ये केला आहे, राज्यात नाही देशात नाही तो बारामतीमध्ये आहे. हा एवढा विकास दादांनी या बारामतीमध्ये केलेला आहे.
काय वाटतं तुम्हाला?
अजित पवारांचं वडगावमध्ये आता सध्या एक कोटी रुपयाचं नुसतं निधी पडून आहे, ते काम आता चालू बी होईल, आचारसंहितेमुळे राहिलेलं आहे.
बर बर.
बरंच भरपूर काम आहे, जेवढं सांगता येत नाही एवढी कामं म्हणजे झालेली आहेत आमच्या वडगावमध्ये.
बर.
लाईट आहे, ब- सगळं म्हणजे कुठलंच काय ठेवलेलं नाही दादांनी, त्याच्यामुळं सगळा पाठिंबा आमचा दादांनाच राहणार आहे.
काय वाटतं तुम्हाला?
आज पुरा महाराष्ट्र अजितदादांकडे मुख्यमंत्री ह्या भावनेतून बघतोय. ह्या भावनेतून बघत असताना ज्यांनी विकास केला बारामती तालुक्याचा, असाच विकास महाराष्ट्र राज्याचा करण्याचा ज्याचा मानस आहे अशा व्यक्तीलाच मतदान करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो. आज महिलांची रॅली वडगावमध्ये काढली, पण स्वतः उत्स्फूर्त होऊन लाडक्या बहिणींनी लाडक्या भावासाठी ही रॅली आयोजित केली. त्यांनीच पुरुषांना खरं आम्हाला त्यांनीच आमंत्रित केलं की तुम्ही बाबा आमच्याबरोबर या, आमची फेरी जी स्वतःहून त्यांनी आयोजन केलं, ही योगदान ही अजित पवारांचे, लाडक्या बहिणींचे आहे त्यांचं.
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला?
दादांनी व महायुती सरकारने महिला उत्कर्षासाठी व गोरगरीब दीनदलित महिलांसाठी, महिलांच्या प्रपंचाला टेकू देण्यासाठी जी योज- योजना राबवली, लाडकी बहीण योजना, या योजनेमुळे ऐन दिवाळीत ऐन दिवाळीत गोरगरीब दीनदलित कष्टकरी समाजातील महिलांना एक मोठा साडेसात हजार रुपयांचा आधार मिळाला. त्यामुळे महिलांची म्हणजे खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींची दिवाळी गोड गेली आणि त्या दिवाळी गोड जाण्यामुळे तसेच दादांनी जे शेतकऱ्यांना वीज लाईट बिलात माफी केली साडेसात साडेसात हाऊसपारच्या पंपापर्यंत, तसेच दादांनी पाण्यासाठी दादांची बारामती तालुक्यासाठी चाललेली धडपड, त्यामुळे दादांसमोर कोण नौका असो किंवा जुना असो कोण टिकल याची शाश्वती देता येत नाही. त्यामुळे दादा हे हमखास दोन ते सव्वा दोन लाखाच्या फरकाने निवडून येतील.
काय वाटतं तुम्हाला?
एक विकास पुरुष कसा असावा तर अजितदादाचं उदाहरण आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये अजितदादाने बारामतीचा कायापालट केला. इथं बारामती तालुक्यामध्ये सरकारी हॉस्पिटल आहे, मेडिकल हॉस्पिटल आहे, आता आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे आणि हे करत असताना महिलांसाठी एक स्वतंत्र महिला रुग्णालय आहे. हे करत असताना दादांनी बारामतीचं सुशोभीकरण करत असताना खेडोपाडी पण लक्ष दिलेलं आहे. खेडोपाडी लक्ष देत असताना दादांनी प्रत्येक गावामध्ये जोडणारा रस्ता हा डांबरीकरण केलेला आहे. मी गेले चौदा पंधरा दिवस या भागामध्ये बारामती तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी ते सुनील माने असतील, माझे जोडीदार जनार्दन गायकवाड असतील, आमची टीम फिरत असताना जाणवलं कुठं कच्चा रस्ता दिसला नाही. हे कुणामुळे झालं तर अजितदादामुळे झालं. हा विकास पुरुष आपल्या बारामतीत नसता तर हे काही झालं नसतं. हे करत असताना दादांनी दीनदलितांची आणि गोरगरिबांचा पण विचार केलेला आहे. सामान्य माणसांच्या योजनामार्फत लाडली बहीण योजना असेल, सन्मान किसान योजना असेल, अनेक योजना असेल, आयुष्यमान कार्ड असेल आरोग्यासाठी, अनेक योजनासाठी युतीच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून दादांनी प्रयत्न करून ते बसवलेले आहे. हे करत असताना बारामतीमध्ये दलितांसाठी समाज मंदिर असेल, <clears throat> समाज मंदिर, समाज भवन असेल, भीमस्तंभ असेल, यासाठी भरपूर निधी दिलेला आहे, अजून देण्याचं त्यांचं मानस आहे. अशा विकास पुरुषाला भारतीय जनता अशा विकास पुरुषाला इथला दीनदलित आणि सर्वसामान्य वर्ग त्यांच्या पाठीमागे राहील आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून देईल अशी मी ग्वाही देतो.
काय वाटतं तुम्हाला? एक तरुण मतदार आहात तुम्ही वडगाव निंबाळकरचे, एक तरुण मतदार म्हणून अजितदादांबद्दल तुमची काय भावना आहे?
आज विकासाचं नाव म्हणजे दुसरं अजितदादाच आहेत आणि अजितदादांशिवाय बारामती नाही आणि बारामतीशिवाय अजितदादा नाही, हे पूर्ण समीकरण जुळलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अ, बारामतीचा नागरिक हा सुज्ञ, मतदार हा सुज्ञ असून अजितदादांच्याच पाठीमागे सर्व उभं राहणार आहे. माझ्या तुमच्या चॅनल मार्फत एक निवेदन आहे, कोणीही कोणत्याही आर्थिक लोभाला बळी न पडता आपण दादांच्याच पाठीमागे उभं राहून वि- आपला बारामतीचा विकास कोठे खंड न पडून देता आपण दादांनाच हातभार लावून भावी मुख्यमंत्री ही दादाच होणार आहेत. आणि मी माझं मतदार हे एका आमदाराला देत नसून भावी मुख्यमंत्र्याला देणार आहे. सर्वांनी अं, मत मत देताना लक्षात ठेवावे आणि भरघोस अशा दादांना मताने विजयी करावे. आणि येणाऱ्या वीस तारखेला अं, वीस तारखेला एक नंबरचं बटन दादांचं आहे, त्या दादांच्या घड्याळ चिन्हासमोर सर्वांनी बटन दाबून दादांना पण प्रचंड अशा बहुमताने विजयी करावे, ही सर्व माझ्या बारामती ता- तालुक्यातील मतदार बांधवांना, भगिनींना तसेच मातांना विनंती आहे.
काय वाटतं एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
अजितदादांनी आमच्या महिलांना हाफ तिकीट योजना चालू केली आहे. अ, कुठल्याही कुठेही महाराष्ट्रात बघायला भेटणार नाही असं बस स्थानक उभा केलेलं आहे त्यांनी.
अजून कुठले मुद्दे आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला दादा बारामतीत हवे असं वाटतं?
आम्हाला आमच्या मुलींसाठी इंजिनियर कॉलेज वगैरे चालू केले आहेत, महिला हॉस्पिटल केले आहे. महिला हॉस्पिटलमध्ये आम्हाला तत्काळ म्हणून एक गाडी एक फोनवरून आम्हाला येऊन घेऊन जाते, सोडून जाते. त्याच्यामुळे कुठलं आरोग्याचं बी आम्हाला हे नाही. आयुष्यमान भारतचं पण खूप सपोर्ट आहे. पाच लाखापर्यंत आम्हाला आ- विमा भेटत आहे आणि तो आम्ही लाभ पण घेतलेला आहे.
असे कोणते मुद्दे अजून आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला दादा हवेत असं वाटतं?
दादांचे मुद्दे काय आता कमीच आहे सांगितलेला, विकास भरपूर दादांनी केलेला आहे, त्याच्यामुळे अजितदादांनाच माझं मत अजितदादांनाच आहे, मुख्यमंत्री व्हावे असे आम्हाला अजितदादा वाटतंय.
काय वाटतं?
असं भव्य दिव्य असं एस टी स्टँड दादांनी बांधलेलं आहे आणि आमच्या मुलींना आता कुठेही जावं लागत नाही शिक्षणासाठी. बारामतीत सगळी सोय झालेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं की असं भारी वाटतं की आमच्या मुलींना बाहेर कुठे जावं लागत नाही.
काय वाटतं?
सर्वसामान्यांची मुलंही आता शिकू शकतात, त्यांना पैसे भरायची गरज लागत नाही. त्या मुलांना पैशाअभावी शिक्षण घेता येत नव्हतं, ती सुद्धा आता शिकतात आणि भरपूर हे करतात, प्रगती करतात.
काय सांगा?
महिला आणि मुलं मुली यांना एकच ताकद आहे, अजित दादा. दादांमुळं महिलांना आणि मुलींना कुठेही बाहेर पडलं तरी भीतीची वातावरण नाही.
काय वाटतं तुम्हाला?
दादांनी आमच्या बचत गटांसाठी भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे. झिरो टक्के व्याजदरावरती भरपूर कर्ज महिलांना उपलब्ध करून दिलेलं आहे, जेणेकरून महिलांना त्यासाठी कुठे क बँकेचे कागदपत्रांसाठी हेलपाटे घालावे लागत नाही, काय नाही, त्यांच्या घरापर्यंत सोय करून दिलेल्या आहेत. आणि आम्हाला बाहेर गावात जाताना फिरताना कशा ह्याच्यासाठी आम्हाला रोड पण व्यवस्थित आहेत की जेणेकरून आम्ही व्यवस्थित इथे सुखरूप जाऊ शकतो, येऊ शकतो.
या सगळ्या अ, प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर बारामतीमध्ये घड्याळाचे काटे जोरदारच फिरणार असं दिसतंय. धन्यवाद.
एकच वादा, एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. आपलं मत कोणाला? आपलं मत कोणाला? महायुतीचा, महायुतीचा.